दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर, संस्कृती मंत्रालय भारत सरकार, सांस्कृतिक कार्य संचालनालय Maharashtra शासन द्वारा अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई शाखा कारंजा लाड यांच्या संयुक्त विद्यमाने लोककला यात्रा भारताच्या विविध राज्यातून लोकनृत्याची रंगारंग प्रस्तुती या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. 30 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजता महेश भवन कारंजा लाड, 31 ऑक्टोबर सायंकाळी 6 वाजता खुपसे लॉन, सोमठाणा रोड मानोरा, तर कार्यक्रमाचा समारोप 1 नोव्हेंबर सायंकाळी 6 वाजता हरनारायण सभागृह मालेगाव येथे होणार आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्व रसिक वर्गांनी हजेरी लावण्याचे आवाहन दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र उपसंचालक दीपक कुलकर्णी, कार्यक्रम प्रकल्प प्रमुख राजेश खडसे यांनी केले आहे. तर विनीत अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई शाखा कारंजा अध्यक्षा सुधा चौरे, प्रमुख कार्यवाह श्रीकांत भाके, कार्यक्रम स्वागताध्यक्ष डॉक्टर अजय कांत, कार्यक्रम प्रसिद्धी प्रमुख अक्षय लोटे हे उपस्थित राहणार आहेत.
दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर, संस्कृती मंत्रालय भारत सरकार, सांस्कृतिक कार्य संचालनालय Maharashtra शासन आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई शाखा कारंजा लाड यांच्या संयुक्त विद्यमाने कारंजा लाड, मानोरा आणि मालेगाव या तीन ठिकाणी आम्ही लोककला यात्रेचं आयोजन केलेलं आहे. या यात्रेमध्ये Maharashtra, मध्य प्रदेश, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक, त्याचप्रमाणे आपल्या वाशिम जिल्ह्यातील स्थानिक लोककलावंत आपली लोककला सादर करणार आहेत. आपल्या सर्वांना नम्र विनंती की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि आमच्या लोककलावंतांना प्रोत्साहन द्यावं. कारंजा लाड येथे दिनांक 30 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजता महेश भवन येथे या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे आणि 3 दिवसीय या यात्रेचं समापन मालेगाव येथे होईल. कारंजा लाड, मानोरा आणि मालेगाव अशा 3 ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण सर्व सर्व रसिक दर्शकांना मी विनंती करतो की निःशुल्क असलेल्या या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.